नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
घेतलेल्या कर्जाची व्याजासह परतफेड करूनही एका इसमाला घरी बोलावून तसेच वारंवार फोन करून त्याच्याकडून बेकायदेशीररित्या बारा लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी विजय भालचंद्र खानकरी, वय वर्ष पन्नास, राहणार मुरलीधर हाईट्स, गोविंदनगर, नाशिक हे सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये आजारी पडले होते. त्या दरम्यान औषध उपचारासाठी त्यांना पैशाची गरज होती. यावेळी त्यांनी आरोपी वैभव यादवराव देवरे, राहणार सीमा पार्क अपार्टमेंट, चेतनानगर, नाशिक याच्याकडून तीन लाख रुपयांची रक्कम व्याजाने घेतली होती. दरमहा दहा टक्के दराने व्याज देण्याचं ठरलं. फिर्यादी खानकर यांनी घेतलेल्या तीन लाख रुपयांच्या कर्जापोटी मुद्दल आणि व्याज अशी एकूण चार लाख सत्तेचाळीस हजार रुपयांच्या रकमेची परतफेड केली होती. कर्ज घेतेवेळी खानकरी यांनी व्याजाने घेतलेल्या पैशापोटी सिक्युरिटी म्हणून आरोपी वैभव देवरे याला एक कोरा धनादेश दिला होता. पैशाची परतफेड केल्यानंतर खानकरी हे वैभव देवरे यांच्याकडे सिक्युरिटी म्हणून दिलेला धनादेश परत मागण्यासाठी गेले होते. मात्र देवरे यांनी हा धनादेश परत न करता उलट फिर्यादी खानकरी यांना दमबाजी आणि अश्लील शिवीगाळ करत कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देत बारा लाख रुपयांची खंडणी मागितली. हा प्रकार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस ते दहा एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये चेतनानगर येथे घडला. कर्जाची व्याजासह परतफेड करूनही देवरे यांच्याकडून वारंवार केल्या जाणाऱ्या खंडणीच्या मागणीला कंटाळून फिर्यादी खानकर यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात आरोपी वैभव देवरे विरुद्ध तक्रार दिली आहे. कर्जाची व्याजासह परतफेड करूनही देवरे याच्याकडून वारंवार केल्या जाणाऱ्या खंडणीच्या मागणीला कंटाळून फिर्यादी खानकर यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी वैभव देवरे विरुद्ध तक्रार दिली आहे. वैभव देवरे याला पोलिसांनी काल रात्री अटक केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हुंदे करतायत.
हा भाऊ.
बोला ना.
हा करतोय सर, व्यवस्थित होईल. थोडं मी ब माझ्या पद्धतीने बरोबर तिकडे लावली लाईन, पैसे सर्व जमाड जमाड. एकदा विषय तुमचा क्लोज करायचा आहे म्हणून मी बरोबर आता अजून एका चुलत मावशीचे तिथं बी कमी शॉर्ट पडले, मी ते सर्व पैसे गोळा करतो, तुम्हाला बरोबर देतो मी.
हां.
आले आल्या तुमचं पहिलेच भाऊ हे घ्या.
किती वाजेपर्यंत याल विजय भाऊ?
आणि
मला समोर पैसे, मला समोरच्यांना पण सांगायचं आहे.
अहो भाऊ, आता विषय असा आहे, इथं क- नाशकात काही उपयोग झाला नाही. इकडून तिकडून तुम्ही काय बोलताय, कोणाकडनं थोडे थोडे घेऊन माझा एकदा विषय क्लिअर करून
ते झालं तुमचं म्हणणं बरोबर. तुम्हाला कालचीच डेट होती आपली. आता आजचा दिवस मी कसा तरी ॲडजस्ट केला तुम्हाला, बरोबर ना?
हां.
हां, आता आजचा दिवस जर उद्यावर गेला ना तर मी पैसे पूर्ण तुम्हाला सांगितलेला शब्द लक्षात आहे ना?
अहो भाऊ, तुम्ही आता प्रेशर वाईज नका करू. मी आधी आहे टेन्शनमध्ये. आलं, प्रेशर वाईज अजिबात करू नका.
मग
मी तुमचे पैसे घेण्यात म्हणजे त्याच्यासाठीच आलेलो आहे.
मग
एकदाचा विषय क्लोज आणि डायरेक्ट नको संबंध बी नको, काही नाही, पैसे घ्यायचे पण नाही, काही नाही आपल्या.
ए संबंध गेले माझ्या, मला काय तुझ्याशी संबंध ठेवून तुला काय करायचंय? मला चाटायचंय का?
हां
का मला भीक मागायला यायचं तुझ्याकडं?
काय?
संबंध संबंध जाऊ दे मरू दे तिकडे, मला काही गरज नाही तुझ्याशी संबंध ठेवायची.
हो भाऊ, नीट बोल, नीट बोलायचं नीट बरं का.
मग नीट बोलायचं म्हणजे मग मला काय करायचं तुझ्याशी संबंध ठेवून?
नीट बोल. मग मग
मग
एक ते बाबा उदाहरण दुप्पट देऊन राहिलं. मी माझ्या जीवाला माहिती आहे, मी श- तीनशे किलोमीटर आलेलो आहे.
तीनशे नाही सहाशे आहे. पैसे घ्यायला गोड वाटलं ना द्यायला गोड वाटू द्यायचं.
हा हा मग गे- चार पट पण पैसे दिले मी. आलं लक्षात?
चार पटीने आठ पटीने घेईल बरं का?
हा आलं हो.
हा आपली आई घालायची नाही ना मग इकडे तिकडे. जर आपली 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 जर अवकात नाही ना बरं का?
हो, नीट बोला. ए बा, अवकात बंद आहे. चार पटनी पैसे घेतले, फुकटचे घेतले का मग? हा का हो?
अरे अवकात नीट बोल बरं का.
अ, काय नीट तू बी नीट बोल मा, तू बी नीट बोल.
मग ये ना मग समोर, तुला दाखवतो ना आता भाड्या.
मग मग मला आता दाखव, चाल. जे करायचं ते तुम्ही करा. मी मला माझ्या पद्धतीने मला काय करायचं मी करतो आता बस. हा.
तुझ्या बायकोलाच जवळ डायरेक्ट भाड्या बरं का?
अरे तुझ्या आईची गाड बँचवर नीट बोल. हा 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 चल पाहू.
तुझ्या बायकोलाच जवळ, तिलाच त्यांची बनवून टाकल डायरेक्ट आता. लोकांचे पैसे घेऊन का बायकांना चढवतो का भाड्या?
ये ये तू पाहू. मी आला का तो फोन लाव.
ये ना कुठे सांग ना तू, जाऊ का आता तुझ्या घरी जाऊ का?
हा, ये फोन लावून ये. आला का लक्षात?
हा
मी ल- चाल, मी बोलतो थांब आता.
कुठे येऊ सांग ना तू भाड्या.
मी आता उ- निघ- ते पैसे गेले बोसाडे, डायरेक्ट निघतो तिकडे मी बस.
आता तुझ्या बायकोलाच जाऊतो मी, चल ये तू आता.
हो. तू जे- तुला उठ करून देतो.
तुझ्या आईच्या तुला मारून टाकतो बेंचवर आता.
चाल
चल एक केस तर केस तुझ्या आईची आणि तुझं पोरग पुण्यात राहतं ना, आणि तुझ्या पोराच्या चल आता तुला दाखवतो पाय मी.
चाल, केस तर केस, चाल. हो हो चाल, दाखव चाल.
हा तुझ्या आईला झो तुझ्या भाड्या तू बोलतो ना, तुझ्या आईवर बारा नवरच चढले असतील ना भाड्या.
हो
मग मग तुझ्या आईची गाण तुझी लोकांनी घाली बायका झोपव ना तुझी, पैसे नाही होत तर
हा, येतो ना मी, डायरेक्ट निघतो थांब. हं.
तुझ्या आईची घे, तुझ्या पोराची शपथ घे भाड्या.
Bhagwan Thorat, Lal Diva news, Nashik.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.